तृप्ती पवार ही इंजिनियर असून ती पुण्यातील एका खाजगी कंपनीत नोकरी करत होती. सुट्टीनिमित्त काही दिवसांसाठी ती इस्लामपूर येथे घरी आली होती. दोघे बापलेक घरगुती कामासाठी इस्लामपूर होऊन कोकरूडकडे निघाले होते. यावेळी काय झालं बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. काय झालेलं आहे ते पहा. सोलापूरमधील डॉक्टर अल्पेश खडतरे हे आपल्या कुटुंबासोबत रत्नागिरीहून सोलापूरला परतत होते, तर पवार बाप बेटी दुचाकीवरून कोकरूडकडे चालले होते. यावेळी बेऊर नजीक कार आणि बाईकची धडक झाली आणि यात बापलेकीचा अंत झाला. तृप्ती हिचा जागीच मृत्यू झाला तर आत्माराम पवार गंभीर जखमी झाले. पवार यांना शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचार करून त्यांना कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तिथे त्यांना उपचारादरम्यान त्यांचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताच्या आवाजाने शेतात काम करणारी लोक जमा झाली. आजकाल घरातून निघताना दहा वेळा विचार करायला लागतो, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तर आजकाल लोकांना गाडी चालवण्याबाबतचं गांभीर्य हे कसलंच राहिलेलं नाही. आजकाल प्रचंड प्रमाणात अपघात होत आहेत. या नियंत्रणासाठी काय केले जाईल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगू शकता.